नीच पातळीवरचं राजकारण केवळ भाजपाच करू शकतं. नीच पातळीवरचं राजकारण केवळ भाजपाच करू शकतं अशा शब्दात शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मोहित कंबोजांनी केलेल्या विधानावरून टीका केली. सगळी यंत्रणा ईडी सीबीआय त्यांच्या हातात आहे, त्यामुळे अशा लोकांना आम्ही उत्तर देत नाही असा टोलासुद्धा आदित्य ठाकरे यांनी लगावला. devendrafadnavis यांना ठार मारण्याचा कट रचला होता असा आरोप मोहित कंबोजांनी केलाय. त्यावरून आदित्य ठाकरे यांनी ही टीका केली. ते SANGLI च्या विटा येथे महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारनिमित्त बोलत होते. तसेच मुंबईचे अडीच वर्षात जे हाल झाले ते भाजपच्या हाताने झालेले आहेत असा आरोप देखील यावेळी आदित्य ठाकरे यांनी केला आहे.
मोहित कुंभोजने आरोप केला devendrafadnavis यांना मारण्याचा उपचार.
शी शी एवढा एवढं आता नीच पातळीचं राजकारण हे भाजपच करत असतं. सगळी यंत्रणा त्यांच्या हातात, ईडी आणि सीबीआय, अशा लोकांना आम्ही उत्तर देत नाही.
वातावरण काय वाटतं?
आपण आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रात महाविकास आघाडी हे जास्तीत जास्त जागा जिंकून येणार आहे आणि इंडिया आघाडीचं सरकार चार जूनला बसेल.
विजय वडेट्टीवार विजय वडेट्टीवारनी
ठीक आहे,
जतमधील पासष्ट गाव म्हटलं की आम्हाला सुविधा मिळत नाही, आम्ही पुन्हा एकदा कर्नाटकला जाण्यास तयार आहोत.
हेच हाच मोठा प्रश्न आहे की महाराष्ट्राला एकंदर आपण पाहिलं, महाराष्ट्रामध्ये भाजपला मतदान देऊन महाराष्ट्राचा फायदा बिलकुल झाला नाही. गेल्या दहा वर्षात अनेक गावं अशी आहेत तिथे आपण पाहतोय शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. जत सारखं आपण आता सांगितलं पासष्ट गावांचं, त्यांना कर्नाटकात जायचं आहे, तिथे काँग्रेसचं सरकार आहे, इथे भाजपच्या सरकारने काहीच केलं नाही, दुर्दैव आहे. मुख्य गोष्ट हे, राजकारण न आणता जरी आपण पाहिलं तरी दहा वर्षात महाराष्ट्राला काय मिळालं भाजपच्या सरकारमध्ये, हा प्रश्न आता सगळेच विचारत आहेत.
विश्वजित कदम, चंद्रहार पाटील आणि आदित्य ठाकरे बऱ्याच वेळा काहीतरी चर्चा चालू होती, भाषण चालू होत असताना नेमकी काय चर्चा होती?
चर्चा नाही, आमची अशीच गप्पा चालल्या होत्या, कारण विश्वजीत आणि आम्ही मैत्री आमची जुनी आहे. चंद्रहारजी आता आम्हाला सांगत होते कुठे कुठे ते फिरून झालेलं आहे, त्यांचा प्रचार कसा चाललाय, गप्पा अशा रंगत होत्या.
उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे. ज्या उज्ज्वल निकमने बिर्याणीचा विषय काढून काँग्रेसला बदनाम केलं होतं, त्यांना आता उमेदवारी.
मला वाटतं ते मुंबईचा विषय आम्ही नंतर बघू, पण आपण मुंबईत देखील पाहाल, मुंबईचे जे आपण गेल्या दोन अडीच वर्षात हाल पाहतात हे भाजपच्याच हाताने झालेले आहेत. तर भाजपने कुठचाही उमेदवार दिला, कमळ मुंबईत खेळणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.